पण जाहीरनाम्यांमध्ये मात्र महिलांचा उदो उदो, म्हणजे अगदी महायुती सरकार असेल किंवा महाविकास आघाडी असेल, दोघांकडनंही महिलांचा उदो उदो केला जातोय. आता तो का केला जातोय हा एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. मला हे जाणून घ्यायचंय की दिल्लीचं राजकारण असेल, जे खास करून सत्तेतलं राजकारण आहे, या सत्तेतल्या राजकारणाच्या तुम्ही खूप अवतीभोवती राहिलेला आहात. या सगळ्या सत्तेतल्या राजकारणात, मी फक्त राजकारणात म्हणत नाहीये, या सगळ्या सत्तेतल्या राजकारणामध्ये महिलांचं नक्की स्थान कुठे आहे?
दुर्दैवानं असं होतं की महिला जेव्हा आपण राजकारणातल्या म्हणतोय त्यावेळी पुन्हा त्याच त्याच महिला येतात ज्यांना काहीतरी राजकीय पार्श्वभूमी आहे. अशा इंडिपेंडंट महिला की ज्या स्वतंत्रपणे राजकारणात आलेल्या आहेत अशा खूप उदाहरणं आपल्याला कमी सांगता येतील. पण गेल्या 5 वर्षातलं एक उदाहरण आपल्याला सांगता येईल ते म्हणजे महुआ मोइत्रांचं आहे, की ज्या इन्व्हेस्टमेंट बँकर म्हणून आधी काम करत होत्या आणि नंतर ती सगळी गलेलठ्ठ पगाराची नोकरी सोडून त्या राजकारणामध्ये आल्या आणि तिथून नंतर त्यांनी लोकसभेमध्ये आल्या आणि अक्षरशः लोकसभा आपल्या भाषणांनी गाजवली. पण हे महुआ मोइत्रा बनणं हे काही सगळ्यांनाच शक्य होत नाही. अनेकांचा प्रवास जो आहे तो पहिल्या टप्प्यामध्येच अडकतो. पहिल्यांदा एकतर संधी मिळत नाही योग्यपणे, विचार पक्ष करत नाहीत आणि त्यामुळं ही जी लढाई आहे ती खूप वेगवेगळ्या पातळ्यांवरती आहे. मला वाटतं आता मी थोडंसं उशिरा जॉईन झालोय, पण आपण या विधानसभेतली जी निवडणुकीतली जी आकडेवारी आहे त्याचा आढावा घेतला असेल. केवळ 55 महिला उमेदवार दोनही आघाड्यांच्याकडून यावेळी रिंगणामध्ये आहेत. म्हणजे महाराष्ट्रातले 97 विधानसभा मतदारसंघ असे आहेत की जिथे एकही महिला उमेदवार रिंगणामध्ये नाहीये. 97 मतदारसंघामध्ये, 97 म्हणजे जवळपास 1/3 होतात. 288 आपले मतदारसंघ आहेत. म्हणजे आपण एकीकडे 33% आरक्षणाची गोष्ट करतो आणि दुसरीकडे 33% मतदारसंघ असे आहेत की जिथे एकही उमेदवार रिंगणामध्ये नाहीये. बरं, कुठल्या ना कुठल्या पक्षाची
म्हणजे आपण इनव्हिजिबल.